सध्या सगळ्याच न्यूज चॅनलवर, पेपर आणि प्रत्येक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर चर्चेत असलेलं नाव म्हणजे वाल्मिक कराड. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याचं नाव सारखं चर्चेत येतंय. अर्थात वाल्मिक कराड याला खंडणीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे, पण हत्या प्रकरणातही त्याचा काही हात आहे का या दृष्टीनं सीआयडी कडूनही तपास सुरू आहे. या सर्व प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर देखील चौफेर आरोप होत असतानाच आता थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं कनेक्शन असल्याच्या चर्चा जोर धरू लागल्यात. काय आहे नेमकं अजित पवार आणि वाल्मिक कराड अटकेचं कनेक्शन? यासोबतच संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास नेमका कुठपर्यंत आलाय आणि कोणती नवीन माहिती तपासादरम्यान समोर येते, पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल मोरे, तुम्ही पाहताय TOD Marathi. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अजित पवार यांचं नेमकं काय कनेक्शन आहे ते पाहूयात. तत्पूर्वी या प्रकरणाची पार्श्वभूमी जाणून घेऊया. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात असलेल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबरला अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात वाल्मिक कराड याचं नाव पुढे आलं आणि तपासाची संपूर्ण सूत्र फिरली आणि वाल्मिक कराड फरार झाला. कराडच्या मागावर सीआयडीची नऊ पथकं नेमण्यात आली. तब्बल दीडशेहून अधिक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्याचा शोध घेत होते. पण वाल्मिक कराडचा तपास सुरू असतानाच एकतीस डिसेंबरला स्वतः वाल्मिक कराडने एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला. या व्हिडिओमध्ये त्याने स्वतःवरील सर्व आरोप फेटाळून लावले. यासोबतच त्याच्यावर दाखल करण्यात आलेला खंडणीचा गुन्हा देखील खोटा असल्याचं कराड याने सांगितलं. व्हिडिओ शेअर केल्यानंतर तासाभरात कराड हा पुण्यातील सीआयडी कार्यालयात शरण आला. संपूर्ण प्रकरणाला नवं वळण मिळालं ते या ठिकाणीच, कारण ज्या गाडीतून वाल्मिक कराड सीआयडी कार्यालयात पोहोचला ती एम एच तेवीस बी जी बावीस एकतीस या क्रमांकाची पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी आता चर्चेचा विषय ठरते, कारण ही गाडी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताफ्यातील असल्याचा गंभीर आरोप खासदार बजरंग सोनवणे यांनी केलाय. एम एच तेवीस बी जी बावीस एकतीस ही स्कॉर्पिओ गाडी धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता शिवलिंग मोराळीची असून त्याची पत्नी अनिता मोराळीच्या नावावर रजिस्टर आहे. एकवीस डिसेंबरला अजित पवार हे देशमुख कुटुंबियांच्या सांत्वनासाठी मस्साजोगला गेले होते. त्यावेळी हीच स्कॉर्पिओ पवारांच्या ताफ्यात होती असं देखील सांगण्यात येतंय. त्यामुळे आता या प्रकरणात अजित पवारांचं नावही जोडलं जातंय. याच स्कॉर्पिओ गाडीनं वाल्मिक कराड पुण्यात पोहोचला. इतकंच नाही तर ही गाडी केज ठाण्यात देखील दिसल्याचा आरोप भाजपा आमदार सुरेश धस यांनी केलाय. दोन दिवसापूर्वीच वाल्मिक कराडला पोलीस कोठडीमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचं आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत सांगितलं. या सर्व घडामोडी सुरू असतानाच या प्रकरणाचा तपास बीडमध्ये न करता बीडच्या बाहेर करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येते. तर दुसरीकडे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची देखील मागणी करण्यात येते. पण राजीनाम्याची मागणी करण्यात आल्यावर मी राजीनामा द्यायला काही कारण तरी पाहिजे असं म्हणत धनंजय मुंडेंनी राजीनाम्याच्या चर्चेला उत्तर दिलंय.
या संपूर्ण प्रकरणात पोलिसांनी चार जणांना अटक केली आहे, मात्र उर्वरित तिघांचा शोध सुरू आहे. पण पुरावे नष्ट करण्यासाठी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे यांची देखील हत्या करण्यात आली आहे असा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना शोधून काढण्यात पोलीस यशस्वी ठरणार का आणि खरंच या प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं कनेक्शन असेल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसंच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.